तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण राजूर बैल बाजारामध्ये. इथून बघू शकता, इथे मोठा बैल बाजार असतो व खरेदी व विक्री केल्या जाते इथं बैल. बैलाची क्वालिटी चांगल्या चांगल्या प्रकारे बैल असते इथं. तुम्ही बघू शकता, पाठीमागे आपल्या बिनदाती आहे, खिल्लार आहे पाठीमागे. तुम्ही बघू शकता. आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करू नका. सदल तुम्ही बघू शकता, ही दावण एकाच मालकाची, आपल्यासोबत मालक आहे, जाणून घेऊ. दावण कोणाची होई?
गाडेकर पाटील.
गाडीकडे पाहतील. तर किती दाती आहे ते?
ही सगळे आता आता तीन दात.
बिनदात आहे का?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम जोरदार आहे, बिनदात आहे, वारसूची क्वालिटी एकदम. तर आज विकलेलं आहे की नाही आणखीन?
आता चालू आहे, एका सौदा चालू आहे.
सौदा झाली आहे का?
हा.
ठीक आहे. आपलं संपूर्ण नाव?
वसुदेव सोमनाथ गाडेकर, राहणार मारसोळी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
रेट सांगितले सध्या यांची आज?
यांची सांगतो 75,000 सांगायची.
75,000 जोडीची.
हा.
आणि यांची?
यांची बिन 70,000.
70,000 रुपये.
हा.
आणि पलीकड?
यांची 55,000 रुपये.
55,000 रुपये.
हा.
ठीक. आणि हे?
यांचे बिन 75,000 सांगायचे.
75. हे कोणते?
हे म्हैसूरमध्ये.
म्हैसूरमध्ये आहे का?
हा.
ठीक आहे. यांची काय खायचं असते मेन?
यांची पळासाठी, शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी मेन चालतं ते पाटावरती का? म्हणजे आपले खिल्लार आहे?
हा. हे एक आहे, याची सांगायची 40,000 रुपये.
एकलाच आहे का?
हा, एकला सिंगल.
सांगाची 40,000.
हा, दोन दात.
याच्यामध्ये कमी जास्त हो का?
होऊन जाईल, शेतकऱ्याला होऊन जाईल.
होऊन जाईल का? ठीक आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे दावण एकाच मालकाची.
हा. हा, चॅनलवर आले की रे.
तर तुम्ही इथं लाईव्ह मध्ये जर आल्यानंतर कमी जास्त सौद्यामध्ये बसल्यानंतर होऊन जाईल. तर चला, बाकीचा आपण आढावा घेऊ, तो पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्ही बघू, इथं मग खिल्लारी एकदम खिल्लारी पाहुणे.
हा.
किती जाती?
हे नेमकी करतात करतात.
हो का? यांची काय रेट खुलली आज मग?
1 लाख.
1 लाख रुपये जोडीची. तुम्ही बघू शकता, 1 लाख रुपये जोडीची रेट आहे खिल्लार. हा, कोणते पटावरचे कोणते?
नाही, शेतीसाठी.
शेतीसाठी का? ठीक आहे. कुठालचे तुम्ही?
सिल्लोड मोठा.
सिल्लोड मोठा झाला इकडं. हा,
बरं, उद्या या मग.
तर तुम्ही बघू शकता, तिकडे पण एक दावण आहे.
आणला
आणला आणला. विकले का? काय बोलले?
ठोका ना ना.
तर तुम्ही बघू शकता तर मित्रांनो, जोड विकलेली आहे.
ज्यानं घेतली त्याला लावा जरा गुलाब. हा, त्याला बी लावा जरा.
उद्घाटन आहे मग हे शेठ युसुफ शेठ, हो युसुफ शेठ, ज्याला घेतलं त्याला लावा ना, बारा टाका उद्घाटन.
या शेतकऱ्यांना घेतलेला इकडे.
मामा ये मामा.
अरे बापा, यार
अरे दम धरा ना हो तुम्ही.
सर, कोणी घेतले? नाही घेतले का?
यायला घेतली 1,11,000.
1,11,000 मध्ये जोडी.
1,11,000, दोन दात चार दात गोरे घेतले नागोरी.
ठीक आहे. कोणत्या सेटकडून घेतले?
1,11,000.
1 लाख.
1,11,000.
तुम्ही बघू शकता, 1,11,000 मध्ये भाऊना घेतलेले.
मार.
आता ला
अरुण बी मतदान.
घालून देणार रे.
समाधानी आहे का म्हणून?
बरे टोकान भाऊ आता. अरे ठोकून आले ना, 2 मिनिटं तर मारू ना, गुलाल तर टाकू द्या ना बाबा.
1,11,000 मध्ये जोडी विकलेली, तुम्ही बघू शकता. एक नंबर आहे. तर या भाऊना घेतले. कुणालचे माऊली तुम्ही?
पळास कडा पिंपळे. उद्घाटन आहे ना बुवा, असं कसं?
कमी दिले गोरे, कमी दिले.
नाही, खरं आहे. उद्घाटन आहे, उद्घाटन.
हा माणूस घेणं माणूस घेणं.
जाऊ द्या, कमी गेले जाऊ द्या, दुसरे माणूस लय करणार आहे. काय झालं, काय पुराणा नाही बसलं काही नाही.
सेट ही दावा संपूर्ण एका मालकाची का?
हो हो, पूर्ण आपले.
मालकाचं नाव काय? तुमचीच आहे का स्वतःची?
शेख युसुफ शेख बाबू, केरळा.
ठीक आहे. ते जी पहिली जोडी दिली ती तुमचीच होती का मग?
हो, आपली जोडी.
ठीक आहे. तर यांचे रेट वगैरे काय आहे सध्याला, सांगू शकता काही?
याचे 1,40 आहे. हे चार दात सहा दात वासर आहे.
हा,
1,40,000 कंपल्सरी. कधी बी नागोरी माळवी बाले भेटत जावं लागले तेव्हा.
जावा लागले तवा.
हो, कधी बी लगे.
ठीक आहे.
हे नागोरी ओरिजिनल आहे, चार दात सहा दात.
रेट सांगितलं तुम्ही याचे?
1,40,000 रुपये. चार दात सहा दात आहे, चार दात सहा दात आहे, नागोरी ओरिजिनल.
ठीक. नागोरी योजना आहे का?
हो.
ठीक आहे. शेतीसाठीच ना?
हो, शेतीसाठी, शेतीसाठी.
ठीक आहे, ठीक आहे. आणि पाठीमागाची कोणती आहे?
ही बी नागोरी आहे.
नागोरी आहे का?
ही बी नागोरी, ओरिजिनल नागोरी आहे.
तुम्ही बघू शकता, नागोरी यांची आहे. तर ही नागोरी पूर्ण एकच आहे, तुम्ही बघू शकता.
चार दात सहा दात सगळे नागोरी मोठाले डोके एवढले. चार दात सहा दात गाडीला तांगेल चालू श्री कामाला आणि चालू करावं लागते.
म्हणजे कामाला हल्लेलं नाही की शेतीमध्ये?
नाही, शेतीला चालू करावं लागते गाडी तांगेल.
शेतीमध्ये चाले करावं लागणार.
हो.
बाकी
चार दात सहा दात 1,30,000, 1,35,000 रुपयाला द्यायचे आपल्याला वास.
1,30,000, 1,35,000 अशी रेंजची रेट आहे सध्याला.
हा हा
तर समजा सौद्यामध्ये बसत कमी जास्त होऊन जाईल.
थोडेफार होईल, थोडेसे, जास्त नाही होईल.
ठीक आहे. तर आपलं काय नाव काय सांगितलं?
शेख युसुफ शेख बाबू, केरळा.
बस, शेतकऱ्याला जर घ्यायचे असेल तर आपला नंबर सांगू शकता?
9834847097.
तर मित्रांनो, यांचा संपर्क करा. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नागोरी बैल तुम्ही बघू शकता. आपण होतो राजूर बाजारामध्ये, मोठा बैल बाजार असतो इथं. तर अशा प्रकारे क्वालिटी पाच बैल इथं पाहायला भेटतात आपल्याला. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथे एक छोट्याशा मुलांना बैलाची दावण पकडलेली आहे. तो कोणते बैल आहे? मालवी बैल आहेस का? काय रेट सांगितले यांची? 85. म्हणजे एक 85 का 85 नसती? 85 का? आपण तू कुठालचा आहे? केरळा. मग रेट वगैरे तू सांगतो बा इथं संपूर्ण. तुम्ही बघू शकता, छोटासा मुलगा आहे, याला संपूर्ण माहिती आहे. म्हणजे बेपराचाच मुलगा आहे, त्याच्यामुळे संपूर्ण माहिती आहे. कोणाचे हो? तुमचेच आहे काय? कुठालचे आपण?
चिंचोली. विकण्यासाठी आणलेलेच का? काय रेट सांगितले जोडीच्याच? 80,000 जोडीचे. तर तुम्ही बघू शकता. कोणते? गावरान आहे का आपल्या शेतीसाठी? ठीक आहे, 80,000 रुपये जोडी. तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम जोरदार आहे. किती दाती आहे? 4-6. हे पलीकडचे किती आहे? 6. याची पलीकडे 6 जाती, याची 4 जाती का? ठीक आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं पण समोर इकडे मग शेतकऱ्यासाठी पुन्हा जे तुम्ही जे गावरान बैल दिसत आहे पुन्हा शेतकऱ्यांना विकण्यासाठी आणले व जे आपण पलीकडचे बैल बघितले ते बेपारीचे होते पुन्हा. मग मामा कुठालचे आपण?
एवढा
हो का, विकण्यासाठी आणले का? ठीक आहे. कोणत्या गावरान का आपले?
खिलार गावरान.
ठीक आहे, ठीक आहे. काय रेट सांगितलं आपण याचे?
1.10.
1,10,000. बैठकीमध्ये बसलं तर कमी जास्त थोडे होईल का?
होईल ना.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता. किती दाती म्हणले?
चलेन ना ते.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता विशाल आहे. कृपा नका तुम्ही म्हणते हनुमान पाक गॅरंटी 100%. सेटे कोणते?
गावरान.
गावरान आहे का? ठीक आहे. काय रेट सांगितले यांची?
एक एक काऊन सांगू राहिलो.
1.51 सांगायला लागले. ठीक आहे, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल समजा.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
ठीक आहे. गॅरंटी वगैरे सगळं पूर्ण गॅरंटी का?
गॅरंटी पुरी.
ठीक आहे. म्हणजे शेतीच्या कामासाठीच ना?
शेतीच्या कामासाठी.
तर तुम्ही बघू शकता शेतीच्या कामासाठी. काय रेट म्हणले?
1.51.
1.51. ठीक आहे.
अरे लक्ष गेल्याबरोबर लक्ष नाही आता त्या गॅरंटी का?
तर अशा प्रकारे क्वालिटी तुम्ही बघू शकता. हर प्रकारचे आपल्या राजूर बाजारामध्ये बैल विकण्यासाठी येतात व काही खरेदी करण्यासाठी येतात. तर तुम्हाला जर खरेदी व विक्री करण्याची असेल तर 100% तुम्ही इथे येऊ शकता. गावरान आहे का?
ओरिजिनल गावडे भाऊ ते काही जर्सी फिरची नाही, कोणाला बी नको हे करू.
गाव तुम्ही बघू शकता पूर्ण 100% गावरान यांचे.
हा, 100%. ते का काही
ठीक आहे. काय रेट सांगितले यांचे?
एवढं असं काही नाही ते.
1,10,000. किती दाती आहे?
सहा सात आहे ते.
6-6 दात आहे का?
हा,
कोणाचे आहे बैल? हो का? तुम्ही बघू शकता पूर्ण 100% गावरान. 1 लाख 1,10,000 मध्ये.
10,000. हा.
ठीक आहे. तर अशा प्रकारे यांची रेट खुललेली आहे व बैठकीमध्ये बसलं तर कमी जास्त होईल. राम राम भाऊ. <clears throat> कुठालचे आपण?
गोशेगाव.
गोशेगाव. कोणतं आहे आपले बैल? तीन आहे. कोणती जाती यांची?
हे गिर क्रॉस येतो, हे गावरान आहे.
हे गिरमध्ये आहे का? हा एकलाच आहे का?
क्रॉस हा सिंगल येतो.
सिंगल आहे का? आणि ते कोणते म्हणले?
हे गावरान आहे प्युअर.
प्युअर गावरान 100%. ठीक आहे. काय रेट सांगितले गावरानमधले जोडीचे?
1.20 सांगू राहिलो.
1.20. आणि आज सिंगलचे काय सांगितले?
61,000.
61,000. आज शेतीमधला एक पटावरचा आहे काय?
शेतीवर.
शेतीमधला का?
हा, हे दोन तिन्ही शेतीतली.
तिन्ही शेतीतलेच आहे का? गॅरंटी वगैरे 100%.
रुपयावर बैल देऊ.
शेतीतल्या कामासाठी कोणते मला कुठं आणून घ्या?
कुठं आणून घ्या, पुन्हा माराची.
बसाची सगळी गॅरंटी आपली.
ठीक आहे, लात मारणं वगैरे सगळं काहीच नाही.
काहीच नाही, काय पट्ट्याचे मालक आम्ही सारे.
ठीक आहे, ठीक आहे. तर आपलं काय नाव म्हणलं तुम्ही?
विक्रम गोडे.
विक्रम गोडे. आपला संपूर्ण नंबर द्या बघा, नंबर सांगा आपला.
9923336305.
त्यांचा नंबर आहे, तुम्हाला जर जोडी आवडली व इतर जर बैल घ्यायचे असेल त्यांचे संपर्क करा. तुम्ही बघू शकता एकदम असे गोटले चांगले बनलेले एकदम अंगाने. तर बघून जाणून घेऊ आपण. हो, कोणते कोणते हायचे आहे का?
हळी हळी हळीचे आहे ना.
ठीक आहे. स्थिती चालली का आणखी नाही चाली? चाली का? काय रेट सांगितले यांची? 75. किती दाती आहे? बिनदाती का आणखी सध्याला? शेतच कामाला चाली का सुरू करणं लागल? सुरू करणं झाली समजा, नवीनच आहे. किती सांगितले रेट?
75.
75. एक 75 का फक्त 75?
फक्त खाली 75.
खाली 75. तुम्ही बघू शकता जोडीचे 75 आहे. आणि पलीकडचे जे किती?
35.
म्हणजे सिंगल आहे ते एकच? तर तुम्ही बघू शकता म्हणजे 35,000 रुपये याचे सिंगलचे सांगितलेले. हा पण बिनदाती आहे. तुम्ही बघू शकता हा पण एकदम. कुणालचे बाबा आपण? हो का? कोणते जात? गावरामधून एकच का? काय रेट सांगितले यांची? 95 जोडीचे. ठीक आहे, सौद्यामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल समजा. ठीक आहे. कुणालचे बाबा? हो का? विकण्यासाठी आणले घेतले? विकासाठी आणले घेतले? विका करता आणले का? ठीक आहे. आपल्या शेतीतले कामासाठी का? पूर्ण काम करते का शेतीतले? ठीक आहे. किती दाती आहे? हा 2 दात 4 दात आहे का? ठीक. काय रेट सांगितलं आपण यांची? 70. विकले का अजून चालली समजा? तुम्ही बघू शकता 70 सांगितलेले जोडीचे. तर तुम्ही बघू शकता इकडे एकदम जोडी जी का एकदम भारी डॅशिंग आहे, अंगाने बनलेली मोठी साईजची जोडी आहे. हा भाऊ कोणती आहे? लाल खाण्याची का? काय रेट सांगितले यांची? 1.5 लाख रुपये. शेतीतल्या कामासाठी टोटल 1.5 लाख रुपये जोडीची.
कसे मारतो काय?
काय सांगितलं? मारा गिरज घेऊन यायचे. हो ना, ते आपलं काम आहे. कोणी राहा.